दाद्या, मी आपल्या गाडीत आहे ना पुढच्या सीटावर बसणार आहे बर का. तुला माहिती ना मला पुढचं सीट लागतं म्हणून. पण आपण कॅब बुक केलेली आहे. ओ, तुम्ही सांगितलं नाही का यांना? आणि तसं पण तुम्हाला उलट होतात ना, तुम्ही पुढंच बसा. ड्रायव्हर असू नाही तर भैया असू, काय फरक पडतो तवा.
有人，
दाद्या, बघ ना वहिनी कशा चिडवी देत मला. <laughs>
सुनबाई, दर एवढा बातम्यांचा चॅनल लावून दे मला.
पप्पा, तीनशे चाळीस नंबर. वहिनीला काय माहित असणार आहे तवा. अहो पप्पा, मला कुठे एवढा फ्री टाइम भेटतो की चार पाचशे चॅनल लक्षात ठेवायला. बरं झालं ताई तुम्ही सांगितलं, thank you. अयो वहिनी, तुम्ही ड्रेस घातला का? आजपर्यंत माझ्या मम्मीने कधी ड्रेस घातला नाही. गावाला जायचे, जरा साडी बिडी घाला. दाद्या बघ वहिनी. अहो पण सासूबाईंनीच मला ड्रेस घालायला सांगितलं आणि यांनीच मला आणून दिलाय ड्रेस. दाद्या, मला पण पाहिजे तसला ड्रेस. वहिनी, तुम्ही का चहा घेऊन चालले दादाला? दादाला फक्त माझ्याच हातचा चहा लागतो बाहेरून आल्यावर, तरच त्याला फ्रेश वाटतं. मग नुसतं उभं राहून बोलून काय फायदा आहे? जा ना मग घेऊन या.
有人。
आत्या, श्श्श, वहिनी वहिनी तुम्ही जरा वेळाने आला तर बरं होईल. आमचं जरा पर्सनल गोष्टीवर बोलणं चालू आहे. पर्सनल बोलणं चालू आहे का? मग बराच वेळ चालू नाही का तुमचं बोलणं? आता बाई, मला पण जरा काम आहे, मी तेवढं काम करते. तुम्ही यांच्याकडून चहा नाश्ता लागला तर करून घ्या. आणि तसं पण मला हे येत ना सगळं बोलणं सांगतात.